आज आपला जांबा किंग आलेला आहे.
जांबा किंग.
त्या बाबांच्या नशिबात होतं पडणं, कारण याच्या आधी दोनदा ते वाचले, पण तिसऱ्यांदा काय वाचू नाही शकले.
हॅलो गाईस, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आपण आले आता धावायला. तर हा बघा आपला भाव आलाय. हा बघा आपला भाव. आता आपण आज आपला जास्त काय वर्कआउट नाही, आज नॉर्मल धावायचं आहे आणि असं जास्त काय नाही. तर आता आपण जातो धावायला. फायनली आपली रनिंग झाली कंप्लीट. हा बघा आपला भाव. तर भावान गोड बोलून मारला नाही माझी, मला म्हटलं नॉर्मल जायचं धावायला आणि 400 मीटरच्या 4 स्प्रिंटा मारला नाहीत. हालत बेकार झाले. भाव बसला आयटीत, मला बसूस पण वाटत नाही, जो फुलं लागले दुखायला. हालत बेकार आहे. आता चालले हो मी वर्कआउट करायला जरा.
आज आपला जांबा किंग आलेला आहे.
जांबा किंग असू द्या भाऊ, आज पण आपल्या कामावर राहिला, भारी वाटतंय. एवढे स्ट्रगल पाहिजे लाईफमध्ये. भाऊ भारी स्ट्रगल करतोय आणि हा बघा वर्कआउट करायला येतोय. तर चला आपण जाऊया आता वर्कआउट करायला. हे बघा फायनली आले आपले आपण इथं वर्कआउट कराय. ही आमची दररोजची जागा आहे. रनिंग झाली की पण आम्ही इथं शेवट करतोय, वर्कआउट कराय पण इथंच येतोय. आज नॉर्मल आहे त्यामुळे आज इथं आले. हे बघा वातावरण पण मस्त आहे आणि इथं लागले काली काली शेवाल. जरा तरी पाय सरला कमरत म्हणून डायरेक्ट कमरत. जरा बसता आराम करता जरा.
कोण ना कोणतं पडणार आहे इथं.
हा बघा चेहरे बघून ठेवा. हा एक इकडे बघ, हा एक, हा एक आणि मी एक. एक दिवस तरी मस्तपैकी आपटणार आहे. काय माहित कोण नाही तो बदनशीब, पण जो पहिला आपटेल त्यांनी बिर्याणी द्यायची. <laughs> आता चॅलेंज लागला आमच्यात, तर आम्ही आता वर्कआउट करतो. ब्रेक होता तो आपला झालाय संपलाय. आता बघा आता पीटी काय सांग जरा.
ॲप्स मारूया.
हा किती मारायचे?
पहिला 50चा घेऊ पहिला.
आता 50 शिवाय काय आकडा नसतोय. तर भाव झोपला आपला बघा. तर चला आपण मारूया त्या ॲप्स मारायचे 50. चला तर आपले भाव आता गेलेत मदत करायला, दाखवतो तुम्हाला. हे बघा मदत करायला गेले जरा. हॉटेल दोघांना बोलवली, ह्या दोघांना पाकटवली. म्हटलं तुम्ही मोठा, लहान असल्याचा हा एक फायदा आहे. म्हणजे जे पहिले मोठा त्यांना पाकटवायची, लहान असल्याचा हा फायदा झाला आहे मला. हे बघा भाव आपले मदत करायला गेलेत, भारी वाटतंय. फायनली भावान काढला ना आपल्या. हा बघा टेक्नॉलॉजी दाखवतो तुम्हाला मंडळी. हे बघा डायरेक्ट ट्रॅक्टरवर नेऊन दुसरीकडे दुकान टाकणार. अशी माणसं, डोका भारी आपल्या गावातल्या माणसाचा. यांनी डबल खटपट, फक्त बांबू ठोकायचा आणि दुकान लावायचा. हा बघा आणि हा भाऊ बघा, त्याला हरामी काय हात लावत नाही, फक्त नावाला जाऊन उभा राहिलाय. आणि इकडे आपला आकाश भाव मेहनत करतोय आणि हा बघतोय. झूम होत नाही म्हणून आपल्या फोनला अजून. तो बघा, त्याच्या इथं जाऊन तो काम करतोय, तरी तो हा बघा आपला भाव तिथंच उभा आहे. तुमचे असे मित्र असतील 100% असणार, सगळ्यांना असे मित्र असतात. हा बघा लपला लपला लगेच लपला. हा बघा. आणि आयडिया कशी आहे सांगा फक्त माणसांची, याला म्हणतात आयडिया. डायरेक्ट ट्रॅक्टरवर असा दिमाग बघितला काय माणसाचा, एक नंबर दिमाग आहे, मला तर आवडलाय, एक नंबर डोका लावलाय. हा बघा डायरेक्ट याचा ट्रॅक्टरवर टाकणार. आपला आकाश भाऊ बघा ट्रॅक्टर बिक्टरवर चढून मदत करतोय, आहे ना, याला बोलतात माणुसकी. आणि दुसरा भाऊ भाव कुठे गेला? ह्याला बिनकामी हा बघा इकडे लपलाय. हा बघा आपला दुसरा भाऊ नाही, तो म्हणतो झक मारा तिकडं, मी कशाला हात लावतोय. हा अरे अरे हा एक भाव येतोय आपल्या इकडं, हा बघा कडे कडे. त्याला माहिती आहे जास्त इथं थांबलो तर आपल्यालाच घासायला लावतील. असा आपला हा भाव हुशार आहे. हा बघा. आणि दुसरा भाऊ पण आलाय आपला मागणं. आणि भाऊ सांगतोय सावकाश चालतोय, कारण की इथे लागले शेवाल सगळीकडे. हे बघा शेवाल लागले, कडकडे येते. कोण बनेगा करोडपती. माझ्यापेक्षा यांना कासव पण मागं काढू शकतोय. हा बघा स्लो मोशन में, तेरे डूब जाऊ तेरी आंखों की रोशन में, स्लो मोशन में. कितलं स्लो येते दोघा. तर कसं वाटतंय तुम्हाला मदत करून माणसांना?
एकदम मस्त वाटतंय.
हा, म्हणजे त्यांनी तुम्हाला हे दिलं असेल, काय म्हणतात, आशीर्वाद दिले नसेल.
शोल्डर वर्कआउट झालेला आहे.
हा तर भाव आलाय, तर आपण करूया वर्कआउटला सुरुवात. ॲप्स मारायचे आपल्याला, ह्यांचे झाले फिट्टे तिथं, हे बघा इथं.
शोल्डर वर्कआउट झाला इथं.
हे काय झालं सांग जरा.
शोल्डर वर्कआउट झाला इथं. आता ॲप्सचा करू.
आणि तुझा कुठला वर्कआउट झाला तिथं?
शोल्डरच.
मी का दुसऱ्या कामाला गेलो होतो काय?
चाल्या काम तरी करत होतास की तिथे? हा, काय काम करत नव्हता आणि म्हणतो शोल्डर वर्कआउट झालाय. काय बोलाय. चला आता आपण ॲप्स मारूया. ॲप्स मारतो आम्ही. चला, हा बघा भाव ॲप्स मारतो, त्याला तोड नाही. म्हणजे ती 50 मारला ना, त्याचे कंप्लीट झाले, जास्तच मारला नसेल. मी मारले 42 आणि ह्यानी मारला 88. ह्यांच्या मेहनतीला तोड नाही. आणि माझा भाते फुगलाय, पोट असा चावतोय. सिक्सपॅक काय माहीत नाही कधी येते. तर मरणाचा घाम जातोय डेली आमचा. ह्याची एक मेहनतीला तोड आहे, आणि 88 मारला नाहीत आणि ह्यानी 42. तर झोपलाय तो. मी वाकडा बसलो, हा बघा वाकडा. अरे बेकार हालत झाले. आता पुढची आपली काय आहे?
Same set.
परत?
हा, सेम 30चा मारू.
तर भाव म्हणते आपल्याला अजून 30 ॲप्स मारायचे आहेत. भावा मारणारच की नाही ॲप्स? तर भाव हो बोलतोय, तो काय वाघच आहे पहिल्यापासून. तर चला आपण दुसरा सेट मारूया. आज आपल्याला फोन ठेवायला जागा नाही म्हणून, कारण की बघा इकडं अशी शेवाल आहे आणि सगळा वाला आहे आणि इकडे भिंत आहे, त्यामुळे काय आपल्याला चान्स नाही व्हिडिओ करायला, त्यामुळे समजून घ्या. नेक्स्ट टाइम दाखवीन तुम्हाला आम्ही दुसरीकडे वर्कआउट करायला. जरा आज पाणी आहे इथं, त्यामुळं काय आम्हाला भेटत नाही शूट करायला. तर आपण दुसरा सेट मारूया. चला.
हसतोय इकडे सांभाळून म्हणतोय. तुझ्याकडून शिकलं पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे.
मंडळी ते बाबा पडले, पाहू शकता तुम्ही त्यांची व्हिडिओ. मला मेकार हसायला तर काय करू, मदत करू शकत वाटते पण मी
आग्या पडल्या आवाज.
मी बघितली पडताना सगळी.
मला बेकार
त्या बाबांच्या नशिबात होतं पडणं, कारण याच्या आधी दोनदा ते वाचले, पण तिसऱ्यांदा काय वाचू नाही शकले.
मला रडायला येतोय. व्हिडिओ करताना आले पण आवाज.
एक सेकंद लेट झाला.
सिद्धूचे रिॲक्शन माझ्याकडे बघतोय, सिद्धू का चालले म्हणून.
ऍप्स भरून पोट दुखला तर तेवढं माझं अजून पोट दुखतोय. ओ बाई, हे बघा हे बाबा, म्हणजे हसण्याचं कण हा आहे की
कसला आवाज आला.
तर चला आपण दुसऱ्या ॲप मारूया, हसण्यात काय अर्थ नाही. चला, आमचा दुसरा सेट पण झालाय. तर भाव आपण कसा वाटतोय तुला?
चांगला, मस्त.
मस्त वाटतंय. मला पण एक नंबर वाटतोय. तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
<laughs> बेकार हालत पण भारी वाटतंय. आणि हे बघा इथं दुकान होता इथं.
पण पहिल्या सेटला त्रास होत, दुसऱ्या सेटला त्रास होत नाही.
हा, भाव म्हणतो पहिल्या सेटला त्रास होत नाही, दुसऱ्या सॉरी पहिल्या सेटला त्रास होतो, दुसऱ्या सेटला त्रास होत नाही. मला जो दोन्ही सेटला त्रास होतोय.
हो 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 हो.
हे वाघ आहे त्यांच्यासारखा मला काही जमत नाही. हा बघा, हा बघा, ह्यांनी आता 50 मारला नाही,
तिकडं तिकडं
तिकडं तिकडं तिकडं कडे 50
30 मारायचे होते, मी 22 मारलेत. आणि परत ह्यांनी 45 मारला नाहीत, हे दाखवत नाही.
18 18 ए 18 18 बाबा 18 मारले.
ह्यांनी 45 मारला नाही, मी आहे किती 22 मारलेत आणि ह्यांनी 50चा सेट मारला नाही.
57 57.
तर आता पुढची ऍक्टिव्हिटी काय आपली?
दुसरा सेट मारूया.
अजून एक.
हा, वेगळा मारूया.
आता कुठला सेट मारायचा आहे दाखव जरा. आपला दुसरा सेट असा आहे, म्हणजे आज टोटल तिसरा सेट आहे. पहिले एकसारखे 2 सेट झाले. हे बघा, असे किती मारायचे आहेत?
याचे दोन सेट मारू.
हे त्याच्या बेकारच माणूस आहे हा आपला.
20 20 चे मारू.
तू तयार आहेस काय?
नाही मर्दानो.
<laughs> तर आपला वाघ जरा दमला आहे, पण मी एक सेट तरी मारणार, भाऊ 2 मारणार आहे.
दोन सेट, दोन सेट मारूया 20 20 चे.
हा तर मी तयार आहे, चला. हे बघा आपला भाऊ, सॉरी मला काही जमत नाही, मी ट्राय केला. हा बघा आपला एक वाघ मारतोय, नाही बोलून पण वाघ मारतोय.
कंप्लीट झाले.
हा
कंप्लीट झाले. कंप्लीट झाले काय?
व्हिडिओ जरा लेट चालू गेले, पण हा बघ हा वाघ मारतोय. भावान मारला नाहीत, कंप्लीट झाले भावाचे. मला काय हा सेट जमत नाही, माफ करा मंडळी, मी काय करू शकत नाही. तर भावान दुसरा अजून एक सेट मारा घेतला नाही. हा बघा भावाच्या मेहनतीला तोड नाही. आपल्याला काय मेहनत करायला भेटत नाही, आपल्याला जमतच नाही मेहनत. आपण ॲपसाठी आता आहो, पण ॲप्स काय आपलं बाहेरच पडत नाही. किती घासतोय, घाम बी मिळतोय, तरी काय आपले ॲप्स येत नाही. हा बघा आपला दुसरा भाऊ पण मारतोय, ह्याला बारीक व्हायचा आहे. आणि हा भावा फिटनेसचा किंग आहे भाऊ आपला. आपण किंग नाही, आपण मांजर आहो, मांजर. आपल्याला काय जमायचा नाही. तर बघू आपण. हे बघा, हा बघा कोणतरी हा तो व्हिडिओ बनवतोय गाडीचे. हा बघा निघाला, लाजला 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 वाटतं, बघितलं ना आमच्या कॅमेऱ्याला, लाजला गडी, निघाला लगेच.
लाजला घरी.
हा हा बघा, ओ भाई साहब, हा बघा गेला गोलेगत. व्हिडिओ बनवत होता, आम्ही जरा कॅमेरा दाखवला तर लाजला. आता काय करायचा, आमची काय चुकी ना, आम्ही फक्त त्याला घेत होतो व्हिडिओ, आम्ही काय त्याला बोलत पण नव्हते. सो आता आपली पुढची ऍक्टिव्हिटी काय आहे? कुठला? हा तर हा आपला दुसरा वर्कआउट आहे, तिसरा, हा सॉरी तिसरा वर्कआउट आहे.
तिसरा.
चला मी पण करतो.
मला बस झाला, मी मारले 12 मारले बस. भावाचे 20 कंप्लीट झाले आहेत. ह्या भावाचे आत्ता 20 कंप्लीट झाले आहेत. मी 12च मारले. मायन काय कधीच काय कंप्लीट होत नाही. काय म्हणजे आयुष्यात अशी कुठली गोष्ट जी माझ्या कंप्लीट झाली नाही. सगळा अपूर्ण अपूर्ण अपूर्ण. शाळेत अभ्यास अपूर्ण, सगळ्या गोष्टी अपूर्ण. हे बघा, हे बघा, भांडणं करतायत, भांडणं करतायत. हाय ह्यांना काय, हाय तुला काय वाटतं ह्यांना बघून?
काय नाही, फक्त माणसांना सांभाळा म्हणजे झालं.
तुला काय वाटतं ह्यांना बघून?
म्हणजे ट्रॅफिक पोलीस मला उभा केला पाहिजे.
तर विषय असा होता की ट्रकवाला म्हणते मला पुढे जायचं, एसटी वाला म्हणते मला पुढे जायचं, आणि पाटणे कार होती, ते म्हणतो भांडणं करू नका, असा विषय होता.
सेम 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 वाले.
मी भावना समजू शकतो त्यांच्या मनातल्या.
ते घे
आणि बघा भावाना तर दुसरा सेट चालू केला ना, कर मी नाही मारत, माझ्यानं काय व्हायचा नाही बा, बस झाला. तुम्ही भावानं वाघ आहो, मांजराचा जीव काढता तुम्ही मांजराचा. हे बघा आपली व्हिडिओ कुठपर्यंत जाते नक्की सांगा, कारण की आम्हाला पण भारी वाटतं तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगताय, ठिकाणाचं, एक नंबर वाटते लांब लांब व्हिडिओ जातात तेव्हा. तर आपल्या चॅनलला खूप सपोर्ट करा.
15च गेले.
तू किती मारलेस? ह्यानी 15 मारलं नाहीत, मी 0 आणि मी हाय हिरो, आणि ह्यानी 10.
10.
चालते भावान 10 मारला नाहीत. हे बघा कसे फिरतायत पूर्ण घेऊन.
有人。
हे बघा फायनली चालले आपण घरात. ते बघा आपले भाव पण चाललेत. तर काय आपल्याला बोलायचं शेवटचा?
काय नाही, साइन ऑफ, भेटू उद्या.
हा टाटा कर रे. हा भेटू आपण नवीन ब्लॉग मध्ये.